नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर. मित्रांनो, लोकसभा दोन हजार चोवीसच्या जे काही निवडणुकांचे निकाल आहेत ते काल रात्री उशिरापर्यंत जाहीर झालेले आहेत सर्व. यानुसार सर्वच्या सर्व एक्झिट पोल हे धडाम खोटे ठरलेले, एकदम खोटे ठरलेले आहेत. एक्झिट पोलविषयी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहिती बघितली होती की कशा प्रकारे ते त्या बी जे पी वगैरे यांना बहुमत दाखवत आहे. पण निकालानंतर हे स्पष्ट होतं की कुठल्याही पक्षाला बहुमत नाही आहे, म्हणजे बी जे पीला सुद्धा स्पष्ट बहुमत नाही आहे. त्यामुळे जे काही सरकार बनेल ते छोट्या छोट्या घटक पक्षांना एकत्र येऊन युतीचं किंवा आघाडीचं सरकार असं बनणार आहेत. आता यात सर्वात जास्त शक्यता आहे ते म्हणजे एन डी एचं सरकार बनू शकतं, म्हणजेच युतीचं बी जे पी प्लस यांचं सरकार कदाचित बनू शकतं. अजून सांगता येणं मुश्किल आहे, कारण जोपर्यंत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शपथ घेत नाही किंवा इकडे आघाडीचं कोणी शपथ घेत नाही तोपर्यंत कोण कोणाचं सरकार येणार हे सांगणं मुश्किल आहे. कारण nitish kumar, चंद्रबाबू नायडू हे कधी इकडे तिकडे कुठं जातील हे सांगता येत नाही. ठीक आहे, आता जरी जाहीर केलं असलं चंद्रबाबू नायडू यांनी की आम्ही एन डी एसोबत राहू, तर होऊ शकतं कदाचित मग एन डी एचं सरकार येऊ शकतं. एन डी एला टोटल दोनशे चौऱ्याण्णव जागा मिळाल्या, तर इंडिया आघाडी यांना दोनशे बत्तीस जागा मिळाल्या, ऑदर सतरा आहेत. यात सर्वच पक्षांचा एकंदरीत रिझल्ट बघितला तर भारतीय जनता पार्टी दोनशे चाळीस जागा आहे, Congress ninety nine seats, Samajwadi Party thirty seven, Trinamool Congress twenty nine, D M K twenty two, T D P sixteen, J D U twelve, Shiv Sena Uddhav Thackeray nine, N C P Sharad Pawar eight, Shiv Sena Shinde गट सात, एल जी पी रामविलास पाच, Y S R C P चार, आर जे डी चार, सी पी I am चार, I U M L तीन, आप तीन, जे एम एम तीन आणि अदर्स थर्टी एट. तर अशा प्रकारे हे काउंटिंग आहे वोटिंगचं की क यांनी हे जागा जिंकलेल्या आहेत. म्हणजे यानुसार हे स्पष्ट दिसतंय की कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नाही आहे, म्हणजे दोनशे बहात्तरचा आकडा कोणीही पार करू शकलेला नाही आहे, बी जे पीसुद्धा पार करू शकलेला नाही आहे. त्यामुळे एक्झिट पोल जे काही आले होते ते सर्व खोटे ठरले आणि यामुळे ज्यांनी शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवला होता त्यांचं खूप मोठं नुकसान झालं. तुम्ही बघितलं असेल की एक्झिट पोल आल्यानंतर शेअर मार्केटमध्ये खूप मोठी उसळी बघायला मिळाली आणि तुम्ही काही व्हिडिओ देखील बघितले असाल की मोदी, अमित शहा यांचे व्हिडिओ, की त्यांचं असं म्हणणं होतं की आत्ताच लोकांनी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कारण ज्यावेळेस रिझल्ट येईल आम्ही प्रचंड बहुमत मिळू, चारशेच्या आसपास जेव्हा सीट त्यांचे येतील त्यावेळेस शेअर मार्केट अजून उसळी घेईल असं त्यांचं म्हणणं होतं आणि असं ऐकून अनेक लोकांनी इन्व्हेस्ट केला होता. त्यामुळेच एक्झिट पोलच्या नंतर शेअर मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ती उसळी बघायला मिळाली, खूप लोकांनी इन्व्हेस्ट केला. आणि आता निकालाच्या दिवशी जेव्हा कळालं की कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळत नाही आहे, त्यानंतर शेअर मार्केट अक्षरशः धडाम कोसळलेला, म्हणजे करोडो रुपयांचा चुराचा चुराडा झाला आणि अनेक असंख्य लोकांचं नुकसान झालं आहे. जे मिडल क्लास आहेत, मध्यमवर्गीय आहेत, ज्यांनी पैसा इन्व्हेस्ट केला होता त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मग आता असाही विचार येतो की हा एक्झिट पोल जे आहेत, ज्या पद्धतीनं बहुमत दाखवलं गेलं भाजपाला किंवा चारशेपर्यंतच्या जागा त्यांना दाखवण्यात आल्या एक्झिट पोलनुसार, तो एक फ्रॉड होता का? शेअर मार्केट या संबंधित केला गेला एक स्कॅम होता का?
याविषयी नक्कीच इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. अर्थात एन डी एचं सरकार आलं तर ते काय होणार नाही, ते प्रकरण मागे पडेल. हा, इंडिया आघाडीचं जर आलं तर त्याविषयी होऊ शकतं काहीतरी, पण मला शक्यता कमी वाटते इंडिया आघाडीचं सरकार येईल याची, कारण चंद्रबाबू नायडू यांनी आजच असं घोषित केलं आहे की आम्ही एन डी एसोबत आहोत, त्यामुळे सांगणं मुश्किल आहे. कारण इतर घटक पक्ष एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की भाजपच्या विरोधात सरकार स्थापन करायचं तर होऊ शकतं, ठीक आहे, तर इंडिया आघाडीचं सरकार येऊ शकतं किंवा Rahul Gandhi पंतप्रधान होऊ शकतात, पण शक्यता कमी दिसते, कारण भाजपकडूनही छोट्या छोट्या घटक पक्षांना मोठे मोठे मिनिस्ट्रीचे जे पोस्ट आहे ते ऑफर केले जाऊ शकतात, त्यामुळे ते एन डी एसोबत राहतील असं सध्या तरी दिसतंय. त्यामुळे पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होण्याची दाट शक्यता आहे. पण तरी हा जो निकाल आहे, काल जो काही निकाल लागला आहे तो भाजपसाठी एक धोक्याची घंटा आहे आणि नक्कीच त्यांच्यासाठी हा सेटबॅक असंही म्हणता येईल, कारण ज्या पद्धतीने त्यांचं स्वप्न होतं चारशे पार नारा होता ना, अबकी बार चारशे पार वगैरे, तो काही सक्सेस झाला नाही. नक्की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होतील, पण जे उत्साहाचं किंवा जे आनंदाचं वातावरण त्या अपेक्षित होतं त्यांना ते काही तसं झालं नाही. जो निकाल त्यांना अपेक्षित होता तो मिळाला नाही. विशेषतः महाराष्ट्रामध्ये तर भाजपचा हा पराभवच मानावा लागेल, कारण महाराष्ट्राच्या जागा आपण थोडक्यात बघूया तर महाराष्ट्रामध्ये congress ने तेरा जागा जिंकल्या आहेत, शिवसेना ठाकरे गटाने नऊ जागा जिंकल्या आहेत, राष्ट्रवादी sharad pawar गटाने आठ जागा जिंकल्या आहेत, अपक्ष एक आहेत. असा टोटल महाविकास आघाडीचा जो काय आकडा आहे तो तीस प्लस एक आहे, ठीक आहे. पण इकडे महायुतीमध्ये भाजप नऊ, शिंदे गट सात, ajit pawar गटाला फक्त एक जागा जिंकता आली. असा टोटल महायुती फक्त सतरा जागांवरती विजय झाली, फक्त सतरा जागांवरती. मग यानुसार जर विचार केला तर नक्कीच हा महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रापुरता विचार केला तर इथे महायुतीचा हा पराभव आहे, म्हणजेच भाजप प्लस यांचा हा पराभव आहे. आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात कमबॅक केला आहे congress ने, कमाल आहेत, म्हणजे तेरा जागा जिंकल्या आहेत. congress ने दाखवून दिलं की त्यांचा अजूनही काही सर्व काही संपलेलं नाही आहे. जरी त्यांचे किती मोठे नेते त्यांना सोडून गेले तरी महाराष्ट्रामध्ये congress अजून मोठा पक्ष म्हणून उभा राहिला आहे पुन्हा एकदा. त्यानंतर शिवसेना uddhav thackeray गट कमाल आहे, त्यांनी पण पक्ष फुटल्यानंतर सुद्धा नऊ जागा मिळवण्यात यश मिळवलं आहे. सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट जर कोणाचा विचार केला तर तो sharad पवारांचा आहे. फक्त दोन जागांवरती पराभव झाला, दहा जागांवरती ते निवडणूक लढवत होते, आठ जागा जिंकण्यात यशस यशस्वी ठरले sharad pawar गट, म्हणजे ऐंशी टक्के स्ट्राईक रेट आहे, कमाल आहे. अजित पवारांचं मात्र राजकीय करिअर धोक्यात आहेत, कारण एकच जागा जिंकता आली, अवघड आहे अजित पवारांसाठी. आणि कदाचित हे आहे की इमोशनली लोकांनी म्हणजे या वयामध्ये काकाला धोका दिला वगैरे असं जे काही वातावरण पसरलं होतं त्याचा इमोशनली एक sharad पवारांना फायदा झाला, पण अजित पवारांना त्याचं नुकसान झालं. म्हणजे एकंदरीत आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही फोडाफोडीचं राजकारण झालं, तोडफोड करण्या करण्यात आली इतर पक्षांची, ते काही महाराष्ट्राला आवडलेलं दिसत नाही आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र जो काही उभा राहिला तो जे मूळ पक्ष ज्यांचा होता त्यांच्या बाजूने उभं राहिला, उदाहरणार्थ उद्धव ठाकरेंच्या बाजूने आणि शरद पवारांच्या बाजूने यांच्या बाजूने महाराष्ट्र उभा राहिलेला दिसतोय. तर यांना काही तेवढं यश मिळालं नाही आणि भाजपचं याच्यामुळे नुकसान झालंय. कदाचित भाजप भाजपने ही तोडफोड केली नसती अशा प्रकारे शिवसेना किंवा राष्ट्रवादी congress, तर कदाचित जास्त जागा जिंकलंही असतं. पण इतरही अनेक गोष्टींचा फटका भाजपला बसलाय. त्या इतर अनेक गोष्टी कोणत्या त्याचं आपण थोडक्यात एकदा आकलन करूया किंवा बघूया की इतर कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्याचा फटका भाजपला बसलाय. आणि देशभरात नाही तर आपण फक्त महाराष्ट्रापुरती चर्चा करत आहोत. देशभरात अनेक गोष्टी आहेत ज्याचा आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. कारण यू पीमध्ये तुम्ही बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणात भाजपला फटका बसलाय. ayodhya जिथे राम मंदिर बनवलं गेलं तिथेच भाजप हरले, <laughs> म्हणजे कमाल आहे. तर त्याचं एक कारण आहे. काय तुम्ही अनेक व्हिडिओ ट्विटर, इंस्टाग्राम इथे बघत असाल तिथल्या स्थानिक लोकांचे, तर त्यातून समजून येईल की त्या तिथली स्थानिक लोक कशा प्रकारे भाजपवरती नाराज होते. जरी त्यांनी राम मंदिर जरी बनवलं असलं भाजपच्या काळामध्ये तिथे, तरी ते स्थानिक लोकांच्या नाराजीमुळे तिथे भाजपचा पराभव झाला खूप मोठ्या प्रमाणात. तर त्याची कारणं नक्कीच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. पण आता फक्त महाराष्ट्रापुरतं जर बघायचं झालं कारणं की भाजपचा जो काही महाराष्ट्रात पराभव झाला म्हणजे त्यांच्या जागा कमी झाल्या आणि महाआघाडीला खूप मोठ्या प्रमाणात यश मिळालं, त्याचं कारण काय? तर सर्वात महत्त्वाचं कारण हेच की मी सांगितलं की फोडाफोडीचं राजकारण जे काही महाराष्ट्राने स्वीकारलेलं नाही, यापूर्वी एवढं स्वीकारलेलं नव्हतं आणि आत्ताही ते महाराष्ट्राने स्वीकारलेलं नाही आहेत. फोडाफोडीचं राजकारण म्हणजे ज्या पद्धतीने शिवसेना पक्ष फोडण्यात आला आणि ज्या पद्धतीने राष्ट्रवादी congress पक्ष फोडण्यात आला, म्हणजे एक प्रकारे एक सहानुभूतीची लाट जी uddhav thackeray आणि मोठ्या प्रमाणात sharad pawar यांच्या पाठीमागे दिसते, ती सहानुभूतीची लाट त्यांच्या मागे गेलेली आहे. लोकांना कुठंतरी वाटतंच ना, म्हणजे शरद पवारांचं जर वय बघितलं तर त्यानुसार असं वाटतं की मूळ पक्ष ज्यांनी स्थापन केला sharad pawar आणि त्यांना एक प्रकारे तो धोका देण्यात आला किंवा पक्ष कशा प्रकारे फोडण्यात आला, म्हणून अजित पवारांना खूप मोठं नुकसान झालं. फक्त एकच जागा जिंकता आली, बाकी खूप मोठा प पराभव आहे त्यांचा. तर सहानुभूती हा एक फॅक्टर आहे आणि फोडाफोडीचं राजकारण जे महाराष्ट्राने स्वीकारलेलं नाही, ते आवडलेलं नाही आणि त्याचा फटका बी जे पीला सुद्धा बसला आहे, त्यांच्या जागा कमी झाल्या. हा दुसरा एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची नाराजी. खूप मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात तुम्ही जर बघितलं तर शेतकरी भाजपच्या नेत्यांवर खूप मोठ्या प्रमाणात नाराज होते. विशेषतः कांद्याच्या प्रश्नाने भाजपचा मोठा वांदा केला आहे. कांद्याचे जे शेतकरी आहेत, कांदा निर्यात बंदी वगैरे झाली त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नाराज होते. विशेषतः Bharati pawar वगैरे यांचा पराभव झाला, जे केंद्रात मंत्री होते तरी त्यांचा पराभव झाला आहे आणि त्याचा मूळ जे कारणीभूत आहे ते शे शेतकऱ्यांची नाराजी, यामुळे फटका बसला आहे. आता त्यानंतर जर मोठा मुद्दा एक म्हटला तर जी एस टीचं प्रकरण, कारण छोटे छोटे जे व्यावसायिक आहेत ते एवढ्या प्रत्येक ठिकाणी जर जी एस टी भरावा लागत असेल तर त्यांच्यामध्ये खूपच नाराजी होती आणि त्यांनी तसं बोलूनही दाखवलेलं आहे अनेक ठिकाणी, मंचावरती देखील केंद्रीय मंत्र्यांना ते तसं बोललेले आहे. पण ती एक नाराजी आहे, छोटे छोटे व्यावसायिकांची नाराजी.
त्यानंतर मराठा समाजाची नाराजी हा एक खूप मोठा फॅक्टर ठरला. वेगवेगळे वेळोवेळी मराठा आंदोलन जे झाले आहेत आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची घोषणा की जे जे मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी बोलतील त्यांच्या सपोर्टला उभं राहायचं किंवा त्यांना वोटिंग करायचं, जे त्यांचा एक निर्णय होता तो कुठेतरी uddhav thackeray गट किंवा sharad pawar गट याचा त्याला फायदा झाला, congress लाही फायदा झाला. पण इतर जे महायुतीचे उमेदवार होते त्यांचा पराभव होण्यात हा फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरला. उदाहरणार्थ pankaja munde यांची बीडमध्ये झालेली ती निवडणूक किंवा निकाल, तर या निकालामध्ये शेवटपर्यंत अटीतटीची लढत होती. तर शेवटपर्यंत काहीतरी पाच सहा हजाराच्या मार्जिनने bajarang sonavane विजय झाले. मग तिथे हा फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरला आहे, मराठा फॅक्टर. तर नक्कीच आहे ही वेगवेगळ्या जे काही आंदोलनं झाले ते सरकारला त्या समस्येवर तोडगा काढता आला नाही, मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधात त्यांना तोडगा काढता आला नाही, त्यामुळे हे महायुतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यानंतर बेरोजगारीची समस्या जी संपूर्ण देशभरात पाहायला मिळते, बेरोजगारीची समस्या ती महाराष्ट्रातही खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झाली होती आणि त्यामुळे जी काही तरुण पिढी आहे त्यांनी बी जे पीकडे मोठ्या प्रमाणात पाठ फिरवल्याची दिसते. कारण तुम्ही धर्म आणि जाती याच्या आधारे किती दिवस वोट मागणार, या मुद्द्याकडे लक्ष घालायला पाहिजे. बेरोजगारी वगैरे कशा प्रकारात कशा प्रमाणे वाढते तिथे लक्ष घालायला पाहिजे, रोजगाराच्या संधी निर्माण करायला पाहिजे. कारण धर्माच्या आधारे तुम्ही नेहमीच वोट मागू शकत नाही ना. आता दहा वर्ष तुम्ही जर धर्माच्या आधारेच वोट मागताय आणि आताही पुढे मागताय तर नाही, कधी ना कधी तुम्हाला या समस्येचा सामना करावाच लागेल आणि तेच आता झालेलं दिसतंय महाराष्ट्रात. यापुढे जर या समस्येकडे लक्ष दिलं नाही, बेरोजगारीच्या समस्येकडे लक्ष दिलं नाही तर तरुण पिढीची नाराजी ही विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा दिसू शकते. तर मला वाटतं सरकारने याकडे लक्ष घालायला हवं, रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी निर्माण करायला हव्या, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण बेरोजगारीची समस्या म्हणजे इथले अनेक I T companies आहे किंवा इतर अनेक जे मोठमोठे प्रोजेक्ट आहेत ते दुसऱ्या राज्यांमध्ये जात आहेत, तर त्यामुळेही महाराष्ट्रातले तरुण मोठ्या प्रमाणात नाराज झाले होते, तर तेही इथे दिसून येते. त्यानंतर एक जे सरकारी कर्मचारी किंवा हे सर्व लोक आहेत ते सुद्धा सरकारवरती नाराज होते. त्याचं रिझन एक महत्त्वाचं आहे, ते म्हणजे नवीन पेन्शन योजना एन पी एस. या योजनेमुळे सरकारवरती खूप मोठ्या प्रमाणात जे काही तरुण जे सरकारी कर्मचारी आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. कारण जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी अनेक आंदोलनंसुद्धा झालेले आहेत, अनेक ठिकाणी झालेले आहेत, पण तरी त्यावरती काही केलं गेलं नाही आहेत. म्हणजे नवीन पेन्शन योजना लागू केली गेली ते स्वीकारलेले नाही आहेत अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी, म्हणजे स्वतः सरकारी कर्मचारी यांनी सरकारच्या विरोधात वोटिंग केल्याचं बघायला मिळत आहे. त्यानंतर जी काही एक मोठा फॅक्टर म्हणावा लागेल की आता सध्या कंत्राटी भरती हा जो काही प्रकार सुरू आहे त्यावरती तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. गव्हर्नमेंट जॉब कमी झालेले आहेत, त्याचे रिझन आहे. कंत्राटी भरती पद्धतीनं आता अधिकारीसुद्धा भरले जात आहेत आणि मी बघितलेलं आहे कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आता अधिकारीसुद्धा कंत्राटी पद्धतीनं भरले जात आहेत, म्हणजे परमनंट नोकरी नाही आहेत. आणि आर्मी सेंटर वगैरे इथेही मी बघितलं आहे काही काही असे जॉब आहे की जे कंत्राटी पद्धतीनं भरले जात आहेत, त्यामुळे एक नाराजी दिसून येते. त्यानंतर ही आर्मीमधलीच एक अग्निवीर जी भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये तरुणांमुळे तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी होती. अग्निवीरला खूप मोठ्या प्रमाणात विरोधही झाला होता, पण ते लागू केलं आहे आणि त्यामुळे एक आर्मीमध्ये जे भरती होणारे तरुण आहेत नवीन, ते त्यामुळे नाराज आहेत. परत एम पी एस सी वगैरे याही जे काही भरती प्रक्रिया याच्यामध्ये अनेक समस्या निर्माण होत आहेत. सातत्याने परीक्षा पुढे ढकलल्या जात आहेत किंवा लवकर जॉईनिंग वगैरे होत नाही आहेत, ही एक समस्या दिसून येते. त्यामुळे सरकारी ज्या परीक्षा वगैरे आहेत त्याच्यामुळे तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी, वेळेवर परीक्षा घेणं, मग ते पोलीस भरती असेल किंवा इतरही अनेक एम पी एस सी वगैरे ज्या काही भरती प्रक्रिया ज्या पद्धती आहेत त्यामध्ये लवकर जॉईनिंग वगैरे लेटर न येणं, लवकर जॉईनिंग न करणं वगैरे, परीक्षा देऊन अनेक वर्ष जॉईनिंग लेटरच मिळत नाही असाही प्रकार किंवा ट्रेनिंगलाच बोलवलं जात नाही असाही प्रकार घडतोय. तर त्यामुळेही नाराजी दिसून येते. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे एस सी एस टी समाजाने महायुतीच्या उमेदवारांकडे पाठ फिरवली. बघायला मिळतं चित्र आहे तसं की एस सी एस टीचं जे वोटिंग आहे ते महायुतीला फार कमी प्रमाणात मिळालं, तर त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येते. दुसरीकडे एक जो फॅक्टर, आता हा काही जण म्हणताय की हा फॅक्टर, पण मला एवढं वाटत नाही, कारण उशिरा उमेदवारी घोषित करणं, जे काही महायुतीत तीन तीन पक्ष एकत्र आल्यामुळे ते होतं आहे, तीन तीन किंवा इतर अनेक पक्ष त्यांनी एकत्र घेऊन ज्या पद्धतीने उमेदवार घोषित केले त्यात काही वेळेस उशिरे झालेला आहे. जसं उदाहरण सांगायचं म्हटलं तर नाशिकमध्ये जो काही प्रकार घडला होता, हेमंत गोडसे यांची उमेदवारी खूप उशिरा डिक्लेअर केली गेली. तर अंतर्गत गटबाजी किंवा वाद सुरू होते, कोणाला उमेदवार बनवायचं, छगन भुजबळ यांना की गोडसे यांना, तर त्याच्यावरूनच कित्येक वाद सुरू होता. मग वादवादीनंतर अखेरकार हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळाली वगैरे. ठीक आहे, इतरही पक्षांमध्ये असं घडलेलं आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की मग त्यामुळे हा पराभव वगैरे झाला, कारण हेमंत गोडसे तर दहा वर्षापासूनच तिथे खासदार होते. मग तिथे मला असं वाटतं की एवढे तुम्ही दहा वर्षापासून खासदार वगैरे असाल तर तुमचे कामही बघितले जातात आणि लोकांमध्ये थोडीफार नाराजी असते काम जर त्या पद्धतीनं नसेल तर, त्यामुळे पराभव होऊ शकतो. तर उशिरा उमेदवारी घोषित केली म्हणून पराभव हा काही प्रमाणात असेल, पण मला तेवढं वाटत नाही. कारण हेमंत गोडसेंनी मी जे काही नाशिकमध्ये बघितलं, आता आपण सध्या नाशिकमधूनच व्हिडिओ बनवत आहोत, तर नाशिकमध्ये जे काही बघितलं ते हेमंत गोडसे यांच्या विरोधात थोडी नाराजी होती. त्याचं मेन रिझन होतं नाशिकचे जे काही रखडलेले प्रोजेक्ट आहेत त्याविषयी हेमंत गोडसेचं काम तेवढं तितकंच चांगलं दिसत नव्हतं. आणि मेन मुद्दा होता नाशिक पुणा ट्रेन, ही ट्रेन जी काही त्याचा रूट बदलावला गेला, त्यामुळे नाशिकच्या पुढे जो काही भाग येतो, सिन्नर भाग असेल, हा जो परिसर असेल, प्रचंड नाराज होता, कारण सिन्नरला एम I D C हे तुम्हाला माहिती, त्यामुळे जी ट्रेन झाली असेल तर त्याचा फायदा सिन्नरला खूप मोठ्या प्रमाणात झाला असता. पण ट्रेन ट्रेनचा जो रूटच बदलवण्यात आला, तो डायरेक्ट शिर्डीवरून वगैरे करण्यात आला, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नाराजी होती. जो संग सिन्नर संगमनेर असा होणार होता तो रूट बदलवण्यात आला, तर त्या नाराजीचा फटका कुठंतरी खूप मोठ्या प्रमाणात हेमंत गोडसे यांना बसलेला आहे. कारण सिन्नरचं जे काही एक गट्टा मत आहे ते वाजे यांना मिळालं, राजाभाऊ वाजे, त्यामुळे ते तिथून खूप मोठ्या फरकाने म्हणजे एक लाखांपेक्षा जास्त लीड घेऊन ते निवडून आलेले आहेत राजाभाऊ वाजे.
आणि कुठल्या जाती धर्माने त्यांना वोट केला असं नाही, तर सर्वच जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागे उभे राहिले आहेत. त्यामुळे इथे म्हणजे जातीचा फॅक्टर म्हणाल तर तो पण इथे कामी आलेला नाही. इथं फक्त एकच झालं की दहा वर्ष तुमची कामं बघितली गेली. जरी राजाभाऊ वाजे यांना एक महिना अगोदर उमेदवारी घोषित करण्यात आली होती हेमंत गोडसेंच्या जर तुलना केली तर, पण तरी फॅक्टर हाच होता की अगोदरच एक आकलन होतं, एक सर्वे होता की इथे हेमंत गोडसे पुन्हा निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे आणि राजाभाऊ निव वाजे निवडून येऊ शकतात असा सर्वेसुद्धा होता अगोदर, निवडणुकीच्या अगोदरच. आणि तसं झालं, त्यामुळेच हेमंत गोडसे यांना अंतर्गत एक विरोधही होता. छगन भुजबळ यांना उमेदवारी जाहीर करावी असंही चाललं होतं, पण तसं काही झालं नाही. तर ते त्या निकालानंतर तर स्पष्ट दिसलं की हां, कारण एक लाखांपेक्षा जास्त लीड घेणं म्हणजे नक्कीच तुमच्याविषयी नाराजी असं त्याचाच अर्थ होतो. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या पक्षांतून उमेदवारी वगैरे आयात करणं हे बी जे पीला याचा खूप मोठा फटका बसलेला आहे. कारण तुमच्याकडे एवढे वर्षापासून मेहनत करणारे, तुमच्यासाठी काम करणारे कार्यकर्ते असतात, नेते असतात, आणि तरी तुम्ही दुसऱ्या पक्षाचे जे काही ज्यांच्यावर तुम्ही करप्शनचे आरोप केले वगैरे ते उमेदवार तुम्ही तुमच्या पक्षात घेताय, तर मग कुठेतरी लोकांच्या मनात एक डाऊट आणि प्रश्न निर्माण होतो की मग तुमचे सगळे जे काही आरोप होते ते खोटे होते का, असाही प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळे लोक या गोष्टीला सपोर्ट करताना दिसत नाही की दुसरे पक्षाचे उमेदवार आयात करणं वगैरे, यामुळेही भाजपला खूप मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं दिसतंय. त्यानंतर एक असाही एक प्रचार होता, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा एक प्रचार होता. म्हणजे धनदांडग्यांविरुद्ध सामान्य कॉमन जे नेते आहेत त्यांना उभं करायचं आणि जिंकवायचं, असा एक जनतेच्या मनामध्ये किंवा जनतेमध्ये एक प्रचार करण्यात आला होता किंवा एक भावना होती ती दिसून आली. उदाहरणार्थ तुम्ही जर बघितलं, बीडमध्ये pankaja munde मुंडे विरुद्ध bajarang sonavane, अहमदनगरमध्ये सुजय विखे विरुद्ध nilesh lanke, ही निवडणूक जर तुम्ही बघितली ती आता हे स्पष्ट दिसून येतं आहे की तिथे एक प्रचार होता की धनदांडग्यांविरुद्ध सामान्य कॉमन मॅन, कॉमन मॅनला जिंकवायचा असा एक प्रचार होता आणि ते दिसून आलं की लोकांनी कॉमन मॅनच्या बाजूने वोटिंग केलं आहे, ते स्पष्ट दिसतंय. त्यानंतर अनेक असे उमेदवार आहे की ज्यांचा जनसंपर्काचा अभाव होता, म्हणजे अनेक केंद्रीय मंत्री यात पराभूत झाले या निवडणुकांमध्ये. तर यातून ही गोष्ट स्पष्ट होते की म्हणजे जे दहा दहा वर्षापासून खासदार आहेत किंवा मोठ्या मोठ्या पदांवरती आहेत, तर ते जेव्हा खासदार वगैरे होतात त्यावेळेस जनसंपर्क अचानक ऑटोमॅटिकली त्यांचा कमी होतो असं बघण्यात आलं आहे. मग त्यानंतर दहा वर्ष किंवा इतर तीन चार टर्म होतात, त्यानंतर लोकसुद्धा सपोर्ट काढून घेतात असं दिसून आलं आहे. जालन्याची निवडणूक त्याचं एक उदाहरण आहे की जनसंपर्काचा जर कमी पडला, अभाव झाला तर लोक मग तुमची तिसरी चौथी टर्म असली तरी तुमचा पराभव करतात, त्याचं ते उदाहरण आहे. तर अशा प्रकारे अनेक जे केंद्रीय मंत्री त्यांचा पराभव झाला आहे, त्याचं रिझन हे मोठं आहे की जनसंपर्काचा अभाव झालेला आहे, जनसंपर्क कमी झालेला आहे, त्यामुळे हा त्यांना फटका बसलेला आहे. तर असे हे काही रिझन आहेत.
आणि त्यामुळे नक्कीच भाजपला फटका बसला किंवा महायुतीला फटका बसला महाराष्ट्रामध्ये, हे महाराष्ट्रापुरतं सांगतोय आपण. आणि नक्कीच निवडणुकांमध्ये धर्माचा वगैरे मुद्दा होता की ayodhya त राम मंदिर वगैरे आलंय, तर मी सांगू इच्छितो की फक्त धर्माच्या नावावर तुम्ही लोकांकडे अनेक वर्षानुवर्षे वोट मागू शकत नाही. लोक कधी ना कधी रोजगार, विकास या गोष्टींकडे बघणार किंवा जे काय फोडाफोडीचं गलिच्छ एक राजकारण असतं ते लोकांना तिटकारा किंवा कंटाळा आलेला आहे, तेही फॅक्टर कारणीभूत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर व्हायला हव्यात, रोजगाराच्या मुद्द्यावर व्हायला हव्यात, ते खूप महत्त्वाचं आहे. कुठल्याही समाजाला विकास करण्यासाठी तेच महत्त्वाचं असतं. धर्म आणि जातीच्या आधारे जर निवडणुका होत असेल तर एक वेळेस निवडून याल, दोन वेळेस निवडून याल, पण तिसऱ्या वेळेस मात्र नाही, मग ते तुम्ही पडणार असं ते स्पष्ट असतं, कारण डेमोक्रेसी आहे. एक अब्राहम लिंकन यांचं एक कोट आहे की धर्माच्या नावावर तुम्ही किती दिवस लोकांना फूल बनवू शकता, तर कायम नाही. तर त्या संदर्भात अब्राहम लिंकन यांचं एक कोट आहे, ते आपण बघूया. त्यात अब्राहम लिंकन असं म्हणताय की you can fool all the people some of the time and some of the people all of the time, but you can not fool all the people all the time. यातून काय समजायचं तुम्ही समजून घ्या. माझं स्पष्ट मत आहे की निवडणुका या रोजगाराच्या आणि विकासाच्या मुद्द्यावरच व्हायला हव्या, त्यावरच रिझल्ट यायला हवे. आणि जे यावेळेस खूप स्पष्टपणे दिसलंय, तर अशाच प्रकारे रिझल्ट पुढेही दिसावे, म्हणजे लोक रोजगार आणि विकास यावरती जास्त भर देतील आणि तिकडेच काम करतील. तर हे माझं आकलन होतं एक थोडक्यामध्ये. बाकी तुम्हाला काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये जे काय महायुतीच्या जागा कमी झाल्या किंवा एक प्रकारे त्यांचा पराभव झाला तर यामागे काय कारण असावं? त्यांचे जे काय मोठमोठे पदावर असणारे नेते आहेत, खासदार आहेत, ते पराभूत झाले, यामागे काय कारण असावं, तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा.